सोलापूर धुळे महामार्गावरील उळे येथील अरुंद पुलावर वारंवार अपघात होत होते. त्याच अनुषंगाने Maharashtra नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मनोज बचुटे यांनी IRB company व प्रशासनाकडे वारंवार निवेदन देऊन विविध आंदोलने करून व सतत गेली 5 वर्षापासून पाठपुरावा केल्याने अखेर अरुंद पुलाचे काम चालू करण्यात आले आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मनोज बचुटे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी Maharashtra नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मनोज बचुटे यांनी जनशक्ती टीव्ही news चॅनलला वारंवार बातमी प्रसारित केल्याने जनशक्ती टीव्ही news चॅनलचे आभार मानले आहे.
Maharashtra. प्रथमतः मी नॅशनल हायवे IRB या कंपनीचं, नॅशनल हायवेचं प्रथमतः मी मनापासून धन्यवाद देतो, कारण की ब्रिटिशकालीन पुलाचं अरुंद पुलामुळं बरेच लोकांचे जीव जात असताना मी कमीत कमी 5 वर्ष झालं या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. तीव्रतेनं आंदोलनं केली, खळखट्याचं आम्ही इशारे दिले, परंतु ती आम्हाला खळखट्याक करण्याची वेळ आम्हाला IRB national हायवेने संधी दिली नाही. तरी त्यांचं धन्यवाद, लवकरात लवकर काम चालू केलं. आणि ह्याच्यामध्ये मूळ विषय जो येतोय, आम्ही वारंवार IRB national हायवेशी बोलत असताना आमच्या तालुका पोलीस स्टेशनचे PI साहेब राहुल देशपांडे आणि आमचे PSI Ghodke साहेब यांनी वारंवार आम्हाला कायदा न हातात घेता मध्यस्थी मार्गाने त्यांनी मध्यस्थी करून आम्हाला नॅशनल हायवे आणि IRBच्या ह्यांच्यासोबत आमच्या बैठका मिटिंगा लावल्या आणि कायदेशीररित्या काय करता येईल किंवा काय मार्ग काढता येईल ह्यावर रीतसर आम्हाला मार्गदर्शन केलं आणि ह्यांना सूचना दिल्या IRB national हायवेला. त्यामुळं आमचे ग्रामीण पोलीस स्टेशनचं पण मनापासून आभार मानतो, कारण हा जेवढा आमचा प्रयत्न होता त्या आणि त्याच्यामध्ये त्यांचा बी हा सिंहाचा वाटा आहे एवढं बोलतो. आणि माझी एवढीच नॅशनल हायवे असेल, IRB असेल, ह्या कामाच्या क्वालिटीमध्ये म्हणजे आमचा तर IRBच्या कामावर पूर्ण विश्वास आहेच, कामं चांगली असतातच, पण ह्या कामामध्ये बी कुठं कमी आम्हाला भासता कामा नये, आमची हे काम व्यवस्थित व्हावं एवढीच इच्छा आहे. नाही होत असेल आणि राहिला राहता प्रश्न हा विषय इथला खालच्या रस्त्याचा, हा रस्ता आम्ही ज्यावेळेस आम्ही IRB national हायवेच्या लोकांसोबत बोलत होतो त्यावेळेस आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आमच्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना तिकडून येण्यासाठी रस्ता नाही, तो रस्ता आम्हाला इकडून खालून करून देतो असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. तरी त्या शब्दाला त्यांनी पाळून ह्या पुलाचं काम करत असताना त्या रस्त्याचं काम करून द्यावं एवढीच विनंती आमची. धन्यवाद. खास करून या जनशक्ती चॅनलचं मनापासून आभार मानतो, कारण वारंवार आम्ही आंदोलनं मोर्चे ज्यावेळेस करत होतो त्यावेळेस या चॅनलने आम्हाला आमचा पाठपुरावा जनतेपर्यंत आणि IRB national हायवेपर्यंत पोहोचवला. त्यामुळे आमचं जेवढं काम आहे तेवढंच या चॅनलचं बी काम आहे, त्यामुळे चॅनलचं मनापासून धन्यवाद देतो. जय.
या ठिकाणी आमचे <clears throat> किंवा आमच्या गावचे मनसेचे तालुका अध्यक्ष मनोजजी बचोटे यांनी वारंवार या पुलासाठी, अरुंद पुलासाठी भरपूर प्रयत्न करून IRBच्या साहेबांना वारंवार विनंत्या करून पुलाचं काम चालू केलेलं आहे. आणि ह्या पुलाचे काम चालू झाल्यामुळं सगळ्या गावाचा एक ॲक्सिडेंटचा मोठा प्रश्न होता. आतापर्यंत 10-20 ॲक्सिडेंट झाले, लोक गेले आणि आमच्या तालुका अध्यक्षांनी वारंवार पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावला आणि IRBने सहकार्य केलं आणि हे काम चांगलं हेवी व्हावं आणि मजबूत व्हावं हे IRB साहेबांना अजून एकदा आम्ही विनंती करतो. आणि आमच्या गावचा शेजारचा बायपास पण त्यांनी आम्हाला तो पण करून द्यावा ही गावकऱ्याच्या वतीनं यांना विनंती करतो.
रुपेश डोलारे, janshakti, सोलापूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.